एक महाराष्ट्रातले अस्सल आणि अव्वल दर्जाचे bailgada sharyat मराठवाड्याच्या या भूमीमध्ये खऱ्या अर्थानं यशस्वीरित्या करून दाखवले सन्माननीय राजेंद्रभाऊ मस्के पाटलांनी.
Hello hello हॅलो ambulance वाले हॅलो हॅलो.
अँब्युलन्स वाले पटकन घ्या, जरा जागा मोकळी करा, अँब्युलन्सला रस्ता द्या. आणि खऱ्या अर्थानं पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर मराठवाड्यात सुद्धा यशस्वीरित्या स्पर्धा आपण घेऊ शकतो याचं उदाहरण आदरणीय मस्के साहेबांनी आपल्या समोर घालून दिलेलं आहे. खऱ्या अर्थानं त्यांचं मनापासून कौतुक करण्यास इथं सर्व जनता जनार्दनचा आशीर्वाद त्यांना लाभणार आहे. मी सर्व बघण्यासाठी आलेलो आहे. अँब्युलन्सला रस्ता सोडा, विनंती आपल्याला. ड्रायव्हर अँब्युलन्स एकशे दोन चे ड्रायव्हर आपण गाडीकडे यावा, लवकरात लवकर गाडी काढा. कॅज्युलिटी आहे जरा समोरची गाडी. खूप मोठं संयोजन आणि नियोजन केलं. खरं सांगतो मस्के साहेब, मस्के साहेब अनादी अनंत कालापासून शेतकऱ्यांचा एक मित्र आणि साथीदार म्हणून बैल आलेला आहे अनादी कालापासून, आणि ती परंपरा जपण्याचं काम तुमच्या माध्यमातून झालं.
Hello
खऱ्या अर्थानं तुमचं मनापासून पुन्हा एकदा कौतुक आहे.
hello hello.
आणि एक नंबरला ट्रॅक्टर बक्षीस दिलं, बकासुर आणि सर्जानं मैदान मारलं.
Hello.
एक महाराष्ट्रातली नामांकित बैलजोडे बकासुर, त्या बैलगाडा मालकाचं एक अभिनंदन आहे, चालकाचंही अभिनंदन आहे. मी कुस्ती समालोचक पैलवान शरद भालेराव जोगला देवीकर मला आभार प्रदर्शन बोलण्याची संधी दिली याबद्दल मी आपला शतश आभारी आहे. सर्वांनी घराकडं सुखरूप जायचं. फार मोठं कुस्ती.